आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे? प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय? मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. 1 किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता:
BST complex, Malpani लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल 7498069208 व 9284401840. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
इंदोरमध्ये ऑस्ट्रेलियाच्या महिला क्रिकेट खेळाडूंना झालेल्या असभ्य वागणुकीच्या घटनेचं संपूर्ण देशामध्ये संतापाची लाट पसरली आहे. भारतामध्ये आलेल्या दोन ऑस्ट्रेलियन महिला क्रिकेटपटूंना इंदोरमध्ये रस्त्यावरती चालताना दुचाकी स्वारांकडनं छेडछाड सहन करावी लागली आहे. या घटनेनं भारताच्या प्रतिष्ठेला धक्का बसलाय. मात्र याच देशामधील संगमनेर शहरानं जगाच्या समोर आदरातिथ्य, सन्मान आणि संस्काराचा खरा नमुना ठेवलाय. मार्च 2025मध्ये आमदार सत्यजित तांबे यांनी कॅनबरा, ऑस्ट्रेलियाच्या महिला क्रिकेट संघाला संगमनेर इथे आमंत्रित करून एका भव्य क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. भेटीदरम्यान ऑस्ट्रेलियन महिला खेळाडूंनी केवळ स्पर्धेमध्ये सहभाग घेतला नाही, तर संगमनेरच्या आदरातिथ्यपूर्ण वातावरणाचा मनमुराद असा अनुभव देखील घेतलाय. संगमनेरकरांनी दाखवून दिलं की अतिथी देवो भव ही भावना फक्त घोषवाक्य नाही, तर इथल्या संस्कारांचा अविभाज्य भाग आहे. इंदोरमधील घटनेनं जिथे भारताच्या प्रतिमेला काळीमा फासली गेली, तिथे संगमनेरनं आपल्या संस्कृतीमधील खरी ओळख, पाहुण्यांचा सन्मान आणि प्रेमानं स्वागत हे जगासमोर दाखवून दिलंय. संगमनेर म्हणजे संस्कार आणि संस्कार म्हणजे संगमनेर. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.